मग तालुक्याचा म्होरक्या डॉक्टर असताना डॉक्टर आहे का दवाखान्यामध्ये? कुठे आपल्याला उपचार कुठे? महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानी, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळं आपल्याला राज्यघटना मिळाली, संविधान मिळालं, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने आपण चांगलं आयुष्य जगतो, या सर्वच महापुरुषांना मी अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित सुनीताताई भांगरे आणि सर्वच मान्यवर, खरं तर अगदी सुरुवातीलाच एक मला शोकांतिका व्यक्त करायची, खंत व्यक्त करायची आहे, ती अशी की संविधान बचाव रॅली अमित दादा ही काढण्याची वेळ आपल्यावर आली या लोकशाहीमध्ये, हेच आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. आपल्याला जिवंतपणे हा दिवस पाहायची वेळ आली, ही आपल्या सगळ्यांची शोकांतिका आहे. आज माझ्यासारखी गांधी टोपी घालून इथं माणसं बसले ना, यांना बघितलं आनंद होतो. हे आधारस्तंभ या लोकशाहीचा, यांच्यामुळे लोकशाही आज यांचा आदर्श आहे. ज्या दिवशी हे टोपी घालणारे लोक बंद होतील ना, त्या दिवशी हे लोकशाही संपून टाकतील. कारण मोदींची कटिंग करायला माणूस स्वित्झर्लंडवरून येतोय. ही लोक त्या लेवलला ही लोकशाही घेऊन चालली आहे. आजची परिस्थिती खरं जर बोलायला गेलं तर संविधान आहे म्हणून आपण सगळेजण, आपल्याला सगळा अधिकार त्याच्यामुळे आहे. पोलीस आपण गेल्यावर तक्रार घेतात, तहसीलदार आपण गेल्यावर आपलं काम ऐकतो, आपल्याला आपले अधिकार प्राप्त होतात ते फक्त संविधानामुळं. त्या घटनेने आपल्याला काय अधिकार दिले म्हणून. ज्या दिवशी त्या घटनेमधला एक एक कलम काढला जाईल, एक एक गोष्ट मागं घेतली जाईल ना, त्या दिवशी आपलं अस्तित्व संपुष्टात येईल. आज आपण बघतोय एक इतकी मोठी फळी निर्माण झाली, एक अतिशय श्रीमंताची, एक अतिशय गरिबांची. मला इथं असलेल्यांपैकी फक्त हात वर करून सांगायचं आहे, किती लोक मोदी पंतप्रधान झाल्यानंतर करोडपती झाले, किती लोकांना अच्छे दिन आले, किती लोकांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये जमा झाले. एखादा माणूस आहे की इथं का ज्याला पंधरा लाख भेटले, ज्याला अच्छे दिन आले, महागाई कमी झाली, बेरोजगारी कमी झाली, तालुक्यामध्ये एम I D C आली, काय झालंय काय मला सांगा. एखादा विषय घडला, चाळीस रुपये लिटरने मिळणार पेट्रोल डिझेल, पन्नास रुपये मिळ लिटरने मिळणार पेट्रोल आज शंभरी पार. आपल्याला घरात लागणारं तेल, मीठ, तांदूळ काय असेल सगळं तीन पट महाग. परंतु जो पैसा आपल्या घरात येतो, जो रोजगार आपल्याला मिळतो तो तेवढाच आहे, त्यात वाढ झाली का? आज दुधाचे भाव काय? आज तीन दोन आठ तीनचं दूध हे एकवीस बावीस रुपयांनी विकायला लागत आहे. तीन पाच आठ पाचचा जो भाव या शासनाने उपोषण, मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी मिळून आम्ही आठ दिवस अकोल्यात उपोषण केलं. हा विषय विखेंसमोर मांडला, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय गेला, राज्य पातळीवर विषय गेला. सगळी फसवणूक. चौतीस रुपयाचा भाव देतो अगोदर म्हणे तीन पाच आठ पाचला, नंतर एकतीस म्हणे, नंतर सत्तावीस म्हणे, परवा दिवशी परत दोन रुपयांनी भाव पाडला पंचवीस रुपये तीन पाच आठ पाचला. अहो हे जो दूध आपल्याला आज जे पाजतंय विष पाजतंय, आपण ध्यानात घ्या. सरळ सरळ फसवणूक आहे. एक एक धार दुधाची काढायला लागती, तो बोजा शेतात आणायला लागतो गवताचा, ते खाद्य आणावं लागतं. किती कष्ट आहे शेतकऱ्याला माहिती आहे त्याचे कष्ट. आज दूध उत्पादन करण्याचा दूध उत्पादक शेतकऱ्याला प्रति लिटर तीस रुपये खर्च आहे. किती? तीस रुपये. आपल्या हातात बावीस रुपये पडत आहे. काही यांना घेणं आहे का? मग ह्या ज्या घोषणा दिल्या जातात तालुक्यामध्ये, कोण म्हणतं अठराशे कोटी आणले, कोण म्हणतं दोन हजार कोटी आणले, कोण म्हणतं काय, अरे ते आणले तुम्ही शेतकऱ्याच्या हाताला काय भेटलंय? आणि आणलंय तर तो विकास कुठे? त्या गोष्टी दाखवा कुठे? एक सिंपल मला सांगा, कोतुळच्या ग्रामीण रुग्णालयात किती लोकांना उपचार मिळत आहे? हात वर करा. किती लोकांना उपचार आहे? कोतुळच्या इथं दवाखान्यात गेलं किती लोकांना इंजेक्शन, सलाईन, चिकनगुन्या, डेंग्यू काय असेल, मलेरिया, कशावर उपचार मिळत आहे मला सांगा एखाद्या. गेल्यावर डॉक्टर आहे का वेळेवर उपलब्ध? नर्स आहे का उपलब्ध? एक्सरे होतोय का? लॅब टेस्ट होते का? रक्त तपासणी कोणाची? मग तालुक्याचा म्होरक्या डॉक्टर असताना डॉक्टर आहे का दवाखान्यामध्ये? कुठे आपल्याला उपचार कुठे? मला दाखवा एखादा तालुक्यामध्ये बहात्तर उपकेंद्र आहे, दहा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि चार ग्रामीण रुग्णालय. एवढी आरोग्य व्यवस्था जर सक्षमपणे चालली, आपल्याला प्रायव्हेटमध्ये जाऊन हजार रुपये सलाईनाची द्यायची गरज नाही. असा एक माणूस इथं बसलेला नाही का ज्याच्या घरात कुणी आजारीच पडत नाही वर्षभरात. आपले दवाखान्यामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपये जातात. ही आपली आजची परिस्थिती आहे. आणि ते कुठे झालं तर प्रायव्हेटमध्ये. कोरोनामध्ये यांनी आपल्याला लुटून खाल्लं, सगळ्या गोष्टी प्रायव्हेटवाल्यांनी केल्या. आरोग्य व्यवस्था सुधारली का? ऑक्सिजन प्लांट कधी उभे राहिले? कोरोना संपले आहो, कोरोनात कुठे ऑक्सिजन भेटला? ही सगळी आजची परिस्थिती आहे. प्रत्येक गोष्टीसाठी लढावं लागतंय. साधं रेशन चालू करायचं अकोल्यात गेल्यावर तेच हाल, पोलीस स्टेशनला तेच हाल, तहसीलला तेच हाल. शेतकऱ्याच्या शेतमालाला कुठलाच बाजारभाव नाही, पण एका बाजूला महागाई रोज वाढत चालली. ते मनोज जरांगे पाटील सहा सात महिने उपोषण करताय, आंदोलन करताय. शासनाबरोबर त्यांचा काय वाद असेल तो असेल, मला त्या राजकारणात जायचं नाही, त्या गोष्टीत पडायचं नाही. ते त्यांचा अधिकार एका बाजूने मागताय, त्यांच्यावर एस आय टी गठीत केली. आज आंदोलन करणाऱ्या लोकांना एस आय टी गठीत करताय. एका बाजूला त्यांनी आज शेतकरी आत्महत्या आल्या, त्या कुणामुळे झाल्या? या राज्यात शेतकऱ्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या मराठवाडा विदर्भात आत्महत्या केला, आता पश्चिम महाराष्ट्रातही आपल्या चालू झाल्या. त्याच्या बाबतीत एस आय टी का गठीत करीत नाही? इथं बेरोजगारी वाढली, कुणामुळे वाढली? महागाई वाढली, कुणामुळे वाढली? भ्रष्टाचार वाढला, कुणामुळे वाढला? याच्यावर एस आय टी का कुणी गठीत करीत नाही?
पण यांना एस आय टी गठीत करायची, जो माणूस उपोषण करतोय, आंदोलन करतोय त्याच्यावर एस आय टी गठीत करायची. अधिकार मागण्याचा अधिकार या देशात कुणाला राहिलेला नाही. आजची ती परिस्थिती. सगळं खाजगीकरण करण्याचं काम चालू आहे. सगळ्या गोष्टी खाजगीकरण करायच्या, रेल्वे स्टेशन खाजगीकरण, एअरपोर्ट खाजगीकरण. आता आपल्यासाठी दोनच डिपार्टमेंट उरले, दोन. एक आहे बस महामंडळ आणि दुसरं उरलं वीज महामंडळ. या जर दोन गोष्टी कधी खाजगीकरण झालं तुम्हाला सांगतो, आपल्याला तोंड झोडायला माणूस उरायचा नाही येणाऱ्या काळात. या दोनच गोष्टी उरल्या गरिबांसाठी, बस महामंडळ आणि वीज महामंडळ. आणि हे पण येणाऱ्या काळात देश अजून पाच वर्ष जर हे महाशय जर पंतप्रधान झाले, मी तुम्हाला सांगतो देश तर देशोधडीला लागणारच. हे काय कुणाला ज्योतिषाला जाऊन विचारायची काही गरज नाही याच्यामध्ये, हे सगळ्यांना कळतंय. परंतु हे होत असताना पुढच्या पाच वर्षात हे सगळं खाजगीकरण करणार आहे. अमित दादाने आता सांगितलं, कर्ज मनमोहन सिंग पंतप्रधान असताना दोन हजार चौदा पर्यंत जे साडेचार लाख कोटी रुपये होतं, आज ते सोळाशे लाख कोटीच्या वर नेऊन गेलंय. सगळं कर्ज काढून यांचं सगळं चालू आहे. आज ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणले पुलवामा यांनी घडवलं होतं. सैन्यामध्ये किंवा पोलीसमध्ये आपल्या गरीबाचा पोरगा जातो, कोणी अडाणी अंबानीचा पोरगा जात नाही पोलीस आर्मीमध्ये, तुम्हाला माहिती आहे कोण जातो, गरीबाचा पोरगा. त्या लोकांना मारून त्याच्यावर निवडणूक केली आणि ते प्रेत ठेवले त्याच्या बाजूला तुम्ही फिरा फेऱ्या मारून दर्शन घेताय आणि ते राज्यपाल तिकडून म्हणताय की यांनी घडून आणलंय. राज्यपाल छोटं पद नाही ना, जर राज्यपाल आरोप करतायत त्यांचं तोंड दाबलं जात आहे. ही आजची परिस्थिती आहे. शेतकरी त्या दिल्लीच्या बॉर्डर येऊन बसतात, हजारो शेतकरी मृत्युमुखी पडले. त्यांना अडवण्यासाठी काय काय केलं जातंय? शेतकऱ्यांचं राज्य राहिलंय का, गरिबांचं राज्य राहिलंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. स्वामीनाथनला आपण बघताय भारतरत्न देत आहेत, अरे पण ते स्वामीनाथांनी जो आयोग सांगितला शेतकऱ्यांसाठी त्याची अंमलबजावणी नाही करायची यांना. शेतकऱ्यांचे मतं घ्यायला स्वामीनाथनला भारतरत्न देऊन टाकायचं. हे सगळं खोट्या पद्धतीचं राजकारण, चुकीचं राजकारण आज चालू आहे. आपल्याला जर वाटत असेल बघा, आपल्याला दोनच गोष्टीचा आधार आहे, आपल्याला जगायला दोन गोष्टीचा आधार आहे, एक दुधाला भाव, एक शेतमालाला बाजारभाव. आपल्या मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे. आज हे सगळं प्रायव्हेटायझेशन होत चाललंय, त्याला लागेल तेवढे पैसे, आणि दवाखान्याच्या सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे. हे चार गोष्टी जर कधी शेतकऱ्याला आणि गोरगरिबाला आपल्याला मिळाल्या, आपल्या आयुष्याचं कल्याण होऊन जाईल. आपली संपत्ती आपले लेकर आहे, आपले पोरं संपत्ती आहे, त्यांना शिक्षण धडाचं मिळत नाही. आज तुम्ही बघा परिस्थिती काय. आज यांनी हुकुमशाही सगळीकडे लावून टाकली. आज देशामध्ये, राज्यामध्ये आपल्या मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर या सगळ्या महानगरपालिका, सगळ्या जिल्हा परिषद, सगळ्या पंचायत समित्या या सगळीकडं प्रशासक लावलेला आहे. प्रशासक म्हणजे हुकुमशाही आहे ती. लोकप्रतिनिधी आहे की इथं आज दीड दोन वर्ष झाले हे यांच्या मर्जीने चालतात. अमित दादा म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडे माणूस घेतला का तो वॉशिंग मशीन मधनं निघतो, धुवून निघतो, त्याच्यावर कुठलेच आरोप होत नाही. चोरांचा सगळा बाजार मांडलेला आहे. सगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांचं वाटोळ करायचं काम चाललंय. बघा, तालुक्याचं कल्याण लागत असेल, सर्वसामान्यांचं कल्याण लागत असेल, आजचं जे युती सरकार आहे, आधी या बाबतीत मी स्पष्टपणे भूमिका मांडतो, यांना जर आपण मतदान करणार असेल, यांच्या पाठीशी उभे राहणार असेल कारण आज राज्यात अशी परिस्थिती, कोणतं वासरू कोणत्या गायीला पेतो हेच आपल्याला कळना. आज ही परिस्थिती आपली निर्माण झाली. मग ही जी परिस्थिती निर्माण ज्यांनी केली त्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं का नाही हा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. स-, संविधान वाचवणं ही प्रामुख्याने गरज आहे. येणाऱ्या पिढ्या आपल्या नावाने शिवाय देतील जर आज खंबीरपणे उभं नाही राहिलो. आणि त्या मतदानाच्या वेळी यांचा एकच पद्धत आहे, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आता जे सत्तेत आले त्यांनी पैसा कमवला, आता परत पैसा खर्चून परत सत्ता. हा प्रकार जो चालू आहे हा मोडीत आपल्याला काढायला लागेल. आल्यानंतर मतदान मागायला हे प्रश्न त्यांना विचार लागतील. आमचा दवाखाना व्यवस्थित आहे का, आमच्या शेतमालाला बाजारभाव मिळतोय का, आमच्या दुधाला बाजारभाव मिळतोय का, आमच्या गावातली शाळा चांगली आहे का, ह्याच प्रमुख गोष्टी ह्या तुम्ही विचारल्या पाहिजे ठामपणे. त्यांना अगदी आपला अधिकार आहे त्या पद्धतीने आपण भूमिका मांडली पाहिजे. हीच मी सगळ्यांना विनंती करतो. संविधान आपण वाचवलं पाहिजे, त्या बाजूने आपण राहिलं पाहिजे. राज्यघटना आपल्या बरोबर आहे म्हणून आज आपलं अस्तित्व या देशात आहे, नाही तर आपलं अस्तित्व राहणार नाही, इथं हुकुमशाही लागू होऊन जाईल. या पद्धतीचं आयुष्य आपल्याला सगळ्यांना येईल, हेच भूमिका या ठिकाणी मांडतो. आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी मला बोलण्याची संधी दिली म्हणून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.